देवेंद्र फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे, तुझ्या सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घे, नाहीतर यातले चाळे बंद कर. पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. मी मेल्यावर तुझे आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं, निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरी धरी चालायला लागतं. तुझा कावा मी मोडणार, निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं बघ आता.